नमस्कार, खूप खूप मनापासून स्वागत आहे तुमचं खमंग मराठीमध्ये. पावसाळा सुरू झाला की आपल्याला उकरं चवीच्या स्पायसी भाज्या नको वाटतात, म्हणून मी आज कांदा लसूण विरहित करायला अतिशय सोपी, झटपट होणारी पण अतिशय चविष्ट अशी मटकीच्या उसळीची रेसिपी शेअर करणार आहे. चला तर मग रेसिपी करायला सुरुवात करूया. कढईमध्ये साधारण 2 छोटे चमचे तेल घालून घ्यायचं आहे. तेल गरम झालं की मोहरी घालून घेऊ. मोहरी तडतडली की थोडंसं जिरं घालायचं आहे, थोडा हिंग घालायचा आहे आणि यामध्ये आपल्याला ही मटकी घालून घ्यायची आहे. मिक्स करून घेऊ आणि यामध्येच आता आपल्याला बाकीचे कोरडे मसाले घालून घ्यायचे. थोडी हळद, तिखट, मसाला, अगदी थोडीशी धणेपूड पाव चमचा आणि पाव चमचा जिरेपूड मिक्स करून घेऊ. यामध्ये थोडे कढीपत्त्याची पानं पण घालायची आहे. मी सुरुवातीला ही तेलातच घालायची, मी सुरुवातीला घालायची विसरून गेली, तर मी आता घालते आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे. आणि यामध्ये आता आपल्याला गरम पाणी घालायचं आहे. मटकी पूर्ण बुडेल आणि थोडंसं वर पाणी राहील इतकं पाणी आपल्याला घालायचं आहे. आणि याला आपण आता झाकण ठेवून शिजू द्यायचं आहे. मीडियम फ्लेमवरती याला आपल्याला शिजू द्यायचं आहे. 5 मिनटं झाली, आपण मध्येच एकदा हलवून घेऊ. एक 10 मिनटं झाली आहेत, आपण बघूया. आपली उसळ ऑलमोस्ट झालेली आहे. या उसळीला अजिबात वेळ लागत नाही, पटकन शिजते. यामध्ये आता चवीनुसार थोडासा गूळ घालायचा आहे. आणि एक 2 मिनटं आपल्याला झाकण ठेवून परत शिजू द्यायचं आहे. गूळ विरघळेपर्यंत शिजू देऊ. 2 मिनटं झाली आहेत, आपण झाकण उघडून बघूया.
मस्त आपली मटकीची उसळ तयार आहे. अगदी झटपट होते. सकाळच्या वेळेस नाश्त्यासाठी पण खूप छान लागते. मोड आलेल्या मटकीला तशीच खूप चव असते, त्यामुळे यामध्ये काहीही टाकण्याची गरज पडत नाही. तर यामध्ये आपण बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया. मस्त. तुम्ही हे कधीही खाऊ शकता, सकाळी नाश्त्याला खाऊ शकता, अगदी 10 मिनिटात होते. दुपारी खाऊ शकता, मुलांना देऊ शकता, डब्याला देऊ शकता किंवा पोळीसोबत, भातासोबत, कशाही सोबत ही खूप सुंदर लागते. तर मी गॅस बंद करते आणि याला आपण सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊ. मस्त आपली ही मटकीची उसळ तयार आहे. कशी वाटली तुम्हाला माझी रेसिपी? साधी सोपी पण झटपट होणारी आणि अतिशय चविष्ट. तुम्ही नक्की करून बघा आणि माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.